तर नाशकात महायुतीची बैठक संपन्न झालेली आहे. बैठकीला महायुतीचे प्रतिनिधी होते, तर बैठकीकडे छगन भुजबळांनी पाठ दाखवलेली आहे. तर यानंतर वड्याचं तेल वांग्यावर असं सध्या सुरू आहे. मी नाराज असल्याच्या वावड्या उठवल्या जातात. बैठकीतील अनुपस्थितीवर भुजबळांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर या सुरू झालेल्या चर्चांना पूर्णविराम देत यावर भुजबळांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
तरी आपलं काय त्या वडाचं पान त्याचं काय म्हणतात पिंपळाला लावायचं काम कशाला करता भाऊ? आणि तुम्हीच मला नाराज आहे का नाराज आहे का दहा वेळा विचारून दहा वेळा तेच उत्तर द्यायला काय अर्थ आहे? आणि आता या मीटिंग वगैरे तर आमचे जे आहेत जिल्हा प्रमुख आहेत किंवा तिथले काही प्रमुख लोक आहेत ते करतात. त्या सगळ्या मिटिंग अटेंड करणार का? उगीच काहीतरी आपलं इथे नाही गेलं म्हणून ते झालं काय? आता या लेवलला आमची माणसं काम करतात, ते करतील, बघतील काय असेल ते.
तर अतिशय महत्त्वाचं स्पष्टीकरण या ठिकाणी छगन भुजबळांनी दिलेलं आहे. तर वड्याचं तेल वांग्यावर असं सध्या सुरू आहे. मी नाराज असल्याच्या वावड्या उठवल्या जात असल्याचं भुजबळांनी सांगितलेलं आहे. हे स्पष्टीकरण बैठकीतील अनुपस्थितीवर भुजबळांनी दिलेलं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत जोडल्या गेलेल्या आहेत. प्रांजल, नाशिकच्या महायुतीच्या बैठकीला भुजबळांनी अनुपस्थिती लावलेली आहे, तर त्यानंतर मी नाराज असल्याच्या वावड्या उठवल्या जातात असं देखील भुजबळांनी यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. काय अधिकची माहिती आहे?
इकडेच होतो. किरण, आपण जर बघितलं तर लोकसभेमध्ये जेव्हा भुजबळांच्या भुजबळांना उमेदवारी मिळाली नव्हती, उशीर झाला, त्यामुळे मी उमेदवारी माघारी मागे घेतली असं त्यांनी स्टेटमेंट हे दिलेलं होतं. त्यानंतर कुठेतरी भुजबळ हे नाराज आहेत का अशी देखील चर्चा रंगलेल्या होत्या. यासोबतच आपण जर बघितलं तर राज्यसभेत देखील भुजबळांच्या नावाची जोरदार चर्चाही होती, मात्र सुनेत्रा पवारांना राज्यसभेची उमेदवारी ही देण्यात आली आणि त्यानंतर देखील आता कुठेतरी भुजबळ जे आहे ते कमालीचे नाराज झाल्याचं देखील राजकीय वर्तुळात चर्चा या रंगलेल्या होत्या. आपण जर बघितलं तर काल देखील भुजबळांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना जे काही वक्तव्य केले त्यामध्ये देखील कुठेतरी नाराजीचा सूर हा बघायला मिळत होता. आणि आज नाशिकमध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहे किशोर दराडे यांच्या प्रचारासाठी बैठकीचं आयोजन हे करण्यात आलेलं होतं. यामध्ये आपण जर बघितलं तर पालकमंत्री दादा भुसे असतील, यासोबतच राष्ट्रवादीच्या नेत्यांनी देखील इथे हजेरी ही लावलेली होती. मात्र छगन भुजबळ हे नाशिक जिल्ह्यात असून देखील त्यांनी का बैठकीला ते आले नाहीत असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होता. भुजबळ नाराज आहेत का असं देखील जे आहे ते बोललं जात होतं. मात्र आपण जर बघितलं तर छगन भुजबळ हे खरं तर येवल्याला गेलेले आहेत, येवल्याला त्यांचे नियोजित कार्यक्रम आहेत आणि तिथे सध्या छगन भुजबळ असल्याचं भुजबळांचे स्वीय सहाय्यक जे आहेत त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच आणि या वक्तव्यानंतर देखील आपण जर बघितलं तर भुजबळांनी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यानुसार मी नाराज नाहीयेत असे वावडे जे आहेत ते उठवले जात आहेत असं देखील भुजबळांनी म्हटलेलं आहे. मात्र एकंदरीतच लोकसभा आणि राज्यसभेनंतर उमेदवारी मिळाल्याने डावललं गेल्याची कुठेतरी भावना ही भुजबळ समर्थकांमध्ये देखील बघायला मिळते. त्यामुळे आता भुजबळ हे खरंच नाराज आहेत का, भुजबळांचं पुढील भूमिका ही नक्की काय असणार याकडे खरं तर सगळ्यांचं लक्ष लागेल.
अगदीच प्रांजल, नाशकात जी महायुतीची बैठक संपन्न झालेली आहे या बैठकीत कशा प्रकारची चर्चा झालेली आहे, कोणते निर्णय घेण्यात आलेले आहेत का किंवा प्रतिनिधींना कसल्या प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत का?
खरं तर किरण, आपण जर बघितलं तर महायुतीमध्ये कुठेतरी उभी फूट पडली का असा प्रश्न उपस्थित होता. कारण आपण जर बघितलं तर नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार शिवसेनेचे दराडे आहेत हे तरी सांगितलं जात असलं तरी मात्र अजित पवार गटाने महेंद्र भावसार यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे कुठेतरी आता महायुतीमध्ये नाराजी आहेत का अजित पवार गटाचं नक्की काय सुरू आहे असे प्रश्न उपस्थित होत असताना आज आपण जर बघितलं तर शिवसेनेच्या किशोर दराडे यांच्या बैठकीमध्ये राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे आणि सरोज आहिरे या दोन आमदारांनी देखील उपस्थिती लावली होती. त्यामुळे खरं तर या बैठकीमध्ये हा देखील चर्चेचा विषय ठरलेला होता. यानंतर पालकमंत्री दादा भुसे यांनी देखील बोलताना सांगितलं की अधिकृत उमेदवार आमचे हे नरेंद्र दराडेच आहे, शिवसेनेची ही जागा शिवसेनेचीच आहे असं देखील म्हटलं होतं. त्यामुळे कुठेतरी आता अजित पवार गटाचे जे उमेदवार आहेत महेंद्र भावसार हे नक्की आता यांची भूमिका नक्की काय आहे, ते देखील किशोर दराडे यांना पाठिंबा देणार का, यासोबतच नक्की अजित पवार गटाचं काय नक्की सुरू आहे अशा देखील चर्चा आता रंगलेल्या आहेत. कारण आपला राष्ट्रवादीचा उमेदवार असताना देखील जर राष्ट्रवादीचे आमदार महायुतीच्या बैठकीला उपस्थिती लावत असतील तर हा नक्कीच चर्चेचा विषय आहे. किरण.
अगदीच प्रांजल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.